आज मी बाजरीच्या खारोड्या कशा बनवायच्या हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने माझी आई आजी जशा बनवते तशाच पद्धतीने ह्या खारोड्या बनवणार आहे. तर बघा, हे मी एक किलो बाजरे घेतले आहेत आणि हे धुवून वाळवून घ्यायचे आहेत, आपल्याला निवडून घ्यायचेत. आता हे मी जात्यावर भरड करून घेते याची. तुम्ही गिरणीवरून सुद्धा थोडेसे जाडसर असे दळून आणू शकता. मी इथे जात्यावर भरडणार आहे किंवा आपण घरी मिक्सरवर देखील भरडून घेऊ शकतो, पण जात्यावर भरडले तर याची चव खूप भारी लागते. म्हणजे मिक्सर आणि गिरणीपेक्षाही अप्रतिम अशी चव लागते जात्यावर. तुम्ही नक्कीच करून बघा, म्हणजे तुम्हाला फरक कळेल. तर माझी आई आणि आजी अशी जात्यावर भर भरड करून याच्या खारोड्या बनवायची, तर मी सेम त्याच पद्धतीने आज खारोड्या बनवून दाखवते. तर हे जे वाळवलेले बाजरे आहेत ते आपण असे भरड करून घेणार आहोत. थोडे थोडे टाकायचे, म्हणजे छान आपल्याला जशी पाहिजे तशी भरड करता येते. आणि जाड बारीक तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता, पण खारोड्यासाठी शक्यतोवर थोडीशी जाडसर अशी रवाळदार भरड पाहिजे. अगदी पीठसुद्धा नको आहे किंवा मग खूप जाड अशा कण्या पण नाही पाहिजे. तरी छान भरडून घ्यायचं आहे. माझ्याकडे जातं असल्यामुळे मी जात्यावरच हे बाजरे जे आहेत ते भरडत असते. आणि छान तुम्ही पाहू शकता छोटंसं जातं आहे, तर मला भरड करायला पण फारसा असं मेहनत लागत नाही किंवा जास्त वेळ लागत नाही. पटापट हे बाजरे आपण भरड करून घेऊ शकतो. बाजरीचं नाही, दुसरंसुद्धा धान्य आपण लवकर भरड करून घेऊ शकतो जात्यावर. पूर्वी कसं जात्यावरच करायच्या बायका, म्हणजे मिक्सर, चक्क्या किंवा गिरण्या जास्त प्रमाणात नसल्यामुळे जात्यावरच भरड करायच्या आणि ते पदार्थ खूप छान चवीला लागायचे. तर बघा, आपण त्याच चवीच्या ह्या खारोड्या करणार आहोत. आता मी जात्यावर बनवत आहे, तुम्ही हवं तर मिक्सरवरही करा, सांगितल्याप्रमाणे गिरणीवरून दळूनसुद्धा आणून करू शकता. सोपी पद्धत आहे, खूप अवघड पद्धत नसल्यामुळे छान आपण ह्या खारोड्या करू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, अशी भरड तयार करून घेत आहे मी. संपूर्ण हे भरड करून घेतली आहे. आता आपण खारोड्यासाठी जी म्हणजे पद्धत कशा बनवायची ती आपण बनवणार आहोत.
आता ही जी भरड आहे बाजरीची ती मी काय करणार आहे, रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आहे. बऱ्याच ठिकाणी बाजरी पाण्यामध्ये ठेवतात किंवा ही भरड दोन तीन दिवस ठेवतात. आपण तसं न करता फक्त रात्रभर पाण्यात ठेवणार आहोत. ते सुद्धा यामधला जो कोंडा आहे तो बाहेर आपल्याला काढण्यासाठी मदत होईल म्हणून रात्रभर ठेवायचा. रात्रभर ठेवल्याच्या नंतर बघा मी सकाळी निथळून घेतले आहेत. रात्रभर पाण्यामध्ये ठेवल्याच्या नंतर यामधलं जे वरचं वरचं पाणी आहे ते काढून घ्यायचं आणि ही जी भरड आहे पाण्यामध्ये छान अशी भिजलेली मुरलेली ती आपण या गाळणीवर पाणी निथळत ठेवायला देणार आहोत. इकडे या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहोत आपण. या वाटीने भरड मोजून घेतली होती मी, दोन वाट्या एवढी भरड तयार झाली होती आपली. तर आपण थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं, पण मोजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं एक्स्ट्राचंच पाणी उकळायला ठेवायचं आहे. लागलं तर आपण हेच गरम पाणी परत या बाजरीमध्ये टाकू शकतो. त्यामुळे घेता वेळेसच थोडंसं जास्त पाणी टाका किंवा साईडच्या गॅसवरती थोडंसं पाणी उकळायला ठेवून द्या, म्हणजे आपल्याला ऐनवेळी गरम पाणी टाकायला सोपं जाईल. आणि हो, हे मी मोठं पातेलं घेतलं आहे, म्हणजे बाजरी आपण जेव्हा शिजवतो ना तेव्हा छान अशी सगळीकडनं शिजवता येईल आणि छान एकसारखी शिजेल. त्यामुळे जाड बुड बुडाचं किंवा तळाचं पातेलं घ्या, कढई घ्या, पण मोठं भांडं घ्यायचं आणि जाड घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण तळाला चिकटणार नाही आणि मिश्रण छान एकजीव होईल आणि मस्त शिजेल असं. आता या पाण्याला आपण उकळ काढून घेणार आहोत. झाकण ठेवलं की लवकर उकळी येईल पाण्याला, त्यामुळे झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतरच बघणार आहोत आपण. पाण्याला उकळ येते तोवर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. यामध्ये टाकायचे आहे ज्या आपण हिरव्या मिरच्या विकत आणतो त्यामधल्या काही लाल मिरच्या असतात बघा, त्या फ्रेश मिरच्या घेतल्या आहे मी. ह्या नसतील तुमच्याकडे तर तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता किंवा लाल वाळलेली मिरची पण घेऊ शकता. मी इथं ताज्या अशा ह्या मिरच्या घेतल्या आहेत.
त्यामध्ये भरपूर लसूण टाकला आहे. तुम्ही जिरं देखील टाकू शकता, पण मला जिरं नाही आवडत म्हणून मी फक्त मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे. हे सुद्धा आपण खलबत्त्यामध्ये वाटून घेऊ शकतो. मी इथे मिक्सरवरती जाडसर अशी भरड तयार करून घेतली आहे. तीळ लागतील आपल्याला आणि मीठ लागेल चवीनुसार, जास्त काही साहित्य लागणार नाही. तीळ तुम्ही कमी अधिक घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, नाही टाकले तरी चालेल, पण तीळ टाकल्यामुळे काय होते, एक छान अशी खुसखुशीत चव येते या खारवड्याला आणि मस्त लागतात खाण्यासाठी. तर म मी सांगेन नक्की टाका. आता बघा पाण्याला उकळी येत आहे, झाकण काढून घेतलं आहे मी आणि आता ह्यामध्ये आपण जे पाणी आहे त्यामधलं थोडंसं काढून घेणार आहोत सांगितल्याप्रमाणे. आपल्याला वाटलं की पाणी लागत आहे म्हणजे मिश्रण घट्ट झालं आहे, लगेचच हे पाणी त्यामध्ये ॲड करायचं. थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर कसं गुठळ्या तयार होतील आणि एकदा गुठळ्या तयार झाल्या की त्या लवकर फुटणार नाहीत. आता बघा यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ खूप अंदाजाने म्हणजे लक्षपूर्वक टाकायचं आहे, कारण जर जास्त झालं तर अजिबात खायला चांगल्या लागणार नाही खारोड्या आणि कमी झालं तर त्यासुद्धा अळणी लागतील. त्यामुळे व्यवस्थित अचूकप्रमाणे हे मीठ टाकायचं आहे. आणि आता ही जी वाटलेली लाल मिरची आणि लसूण आहे ते सुद्धा टाकून घेते मी. छान फिरवून घ्यायचं आहे. तीळ आपण नंतर टाकणार आहोत, हे शिजल्याच्या नंतर. आधी हे शिजवून घेणार आहोत आपण चांगल्या प्रकारे. आता हे मिक्स केल्याच्या नंतर लगेचच ही जी बाजरीची भरड आपण भिजवून घेतली आहे रात्रभर ती टाकून घेणार आहोत आणि मस्त अशी एकसारखं ढवळून याला मी चांगलं वीस ते पंचवीस मिनटं शिजवणार आहे. टाईम पाच दहा मिनटं कमी जास्त लागू शकतो बाजरी शिजण्यासाठी, तरी पण चांगलं शिजवा. म्हणजे कसं जास्त शिजलं तर चालेल, पण कमी शिजलं तर अजिबात खायला चांगल्या लागत नाहीत खारोड्या आणि त्या म्हणजे वेगळ्याच होतात. त्यामुळे शक्य असेल तर जास्त शिजवा, पाच मिनटं मी म्हणेन एक्स्ट्राचं शिजवा आणि नंतरच ह्याच्या खारोड्या टाका. छान मिक्स करून घेत आहे सर्व. एका हाताने तुम्ही इथे पाहू शकता मी बाजरीची भरड टाकत आहे आणि एका हाताने या लाकडाच्या चमच्याने फिरवत आहे. तुम्ही चाटू घेऊ शकता किंवा लाटण्याने देखील हे जसं आपण चीक शिजवतो त्याप्रमाणे याला फिरवायचं आहे. सुरुवातीलाच फक्त थोडंसं जास्त फिरवायचं आहे, नंतर मग आपण गॅस मंद करून हे शिजत ठेवणारच आहोत. तर बाजरीची भरड थोडी थोडी अशी टाकून घ्यायची आणि मस्त शिजून द्यायची. मध्ये मध्ये अशी हलवून घ्यायची आहे. संपूर्ण अशी भरड टाकून घ्यायची. आता हे जसं जसं शिजत जाईल मिश्रण तसं तसं घट्ट होत जाईल, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज देखील कळतो. आणि ह्या ज्या खारोड्या मी बनवणार आहे त्या एक वर्ष नाही दोन वर्ष टिकतात बघा. खायला तेवढ्याच अप्रतिम लागतात, मस्त अशा भाजून खा किंवा तळून देखील खाऊ शकतो. फक्त ह्याला शिजवण्याची मेहनत आहे, म्हणजे भरपूर शिजवून घ्यायचं आहे हे मिश्रण.
तर इथे बघा पंधरा मिनटं होऊन गेलेले आहेत आणि हे छान असं घट्ट पण झालेलं आहे, म्हणजे चांगलं शिजत आलेलं मिश्रण. आपण अजून थोडंसं शिजवून घेऊ याला. चांगलं जर शिजलं ना हे मिश्रण तर मस्त अशा ठिसूर आणि खुसखुशीत खारोड्या तयार होतात. आता बघा मी इथे पंधरा मिनटं शिजवून घेतल्याच्या नंतर तीळ टाकले आहे. सुरुवातीलाच तीळ टाकायचे नाही आहेत. आता आपण पुन्हा एकदा हे मिक्स करून घेणार आहोत. तीळ टाकल्याच्या नंतर तीळ भरपूर टाका, खूप छान लागतात खायला. मस्त एकजीव करून घ्यायचं. आता हे शिजलं की नाही शिजलं कसं ओळखायचं, तर पाण्याचा हात लावून बघायचा आहे. हाताला जर चिकटलं तर समजायचं की हे अजून शिजवावं लागेल आणि हाताला नाही चिकटलं तर शिजलं म्हणून समजायचं. तर ही पद्धत आहे, तुम्ही चेक करू शकता. हाताला थोडंसं पाणी लावायचं, नंतरच चेक करायचं आहे. आता बघा वीस ते पंचवीस मिनटं झाली आहेत. गॅस बंद करून घेतला आहे मी आणि हे थोडंसं थंड करून घ्यायचं. म्हणजे खूप गरम असताना खारोड्या नाही टाकायच्या, थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी दुसऱ्या भांड्यात हे मिश्रण काढून घेतलं आणि मध्ये मध्ये असं फिरवून घेत आहे. आता थोडंसं कोमट झालं की आपण पाण्याच्या हाताने याच्या खारोड्या टाकणार आहोत. तर तुम्ही अशा ताटावर देखील खारोड्या टाकू शकता किंवा मग डायरेक्ट गच्चीवर पॉलिथिनवर किंवा कॉटनच्या कपड्यावर पण खारोड्या टाकू शकता आणि मस्त अशा दोन तीन दिवस ह्या वाळवून घ्यायच्या आहे कडक उन्हामध्ये. नंतर आपण ह्या स्टोअर करू शकतो. तर अशा छोट्या छोट्या ह्या खारोड्या टाकून घेते मी, तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून ह्या ताटावर टाकत आहे. मी तर म्हणजे गच्चीवर पॉलिथिनवर टाकणार आहे ह्या खारोड्या, म्हणजे कसं दोन तीन दिवस चांगल्या आपल्याला वाळवून घेता येईल. अशा ताटावर टाकल्यावर पण तुम्ही हे ताटात उन्हामध्ये ठेवू शकता आणि वाळवू शकता.
पाण्याच्या हाताने टाकल्यामुळे काय होतं, पा हाताला जास्त असे चटके लागत नाहीत, त्यामुळे शक्य असल्यास पाण्याचा हात घ्या आणि छान अशा ह्या खारोड्या टाकायच्या आहे. खूप अशा मोठ्या मोठ्या नाही किंवा खूप छोट्या छोट्या पण नाही, मीडियम साईजच्या ह्या खारोड्या टाकून घ्यायच्या आहे. माझी आई धापडसुद्धा करायची ह्याच मिश्रणाचे, मस्त लागायचे ते सुद्धा. आणि ह्या अशा खारवड्या किंवा खारोड्या किंवा बाजरीचे सांडगेही म्हणू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत या रेसिपीला, नक्की करून बघा. खास करून हे विदर्भामध्ये अशा पद्धतीने बनवले जातात. बघा, मी त्याच पद्धतीने बनवले आहे, खूपच छान लागतात आणि तोंडाला चव नसेल तर तोंडाला चव येते हे खाल्ल्याच्या नंतर. तर अशा ह्या आपण खारोड्या बनवत आहोत. आता ताटावर टाकून झाल्या आहेत, आता आपण पॉलिथिनवर टाकून घेऊ याच्या. तर इथे बघा, या गच्चीवरती आपण पॉलिथिनवर ह्या खारोड्या टाकून घेणार आहोत आणि पॉलि पॉलिथिनवर टाकत आहोत त्यामुळे काय करायचं, थोडंसं मिश्रण थंड करूनच घ्यायचं, नंतरच टाकायचं आहे, कारण या पॉलिथिनवर टाकत आहोत आपण त्यामुळे थंड करायचं. कॉटनच्या कपड्यावर आपण गरम गरम असताना देखील हे खारोडे टाकू शकतो. तर आता ह्या संपूर्ण अशा राहिलेल्या मिश्रणाच्या टाकून घ्यायच्या आहे आणि चांगल्या दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आहे की नाही सोपी पद्धत. आता सगळीकडे उन्हाळी वाळवणाची तयारी सुरू आहे बायकांची, मस्त असे हे पदार्थ बनवत आहेत. तर बघा, टाकून झाले आहेत. काही मी धापडसुद्धा टाकले आहेत, इथे साईडला तुम्हाला दिसत असतीलच. आणि ताटातल्या ज्या खारोड्या आहेत त्यासुद्धा इथे वरती आणल्या आहेत. तर मला नक्कीच कमेंट करा खारोड्या कशा वाटल्या, कशा झाल्या, कशा बनवल्या किंवा तुम्हाला आवडल्या नाही आवडल्या नक्कीच सांगा कमेंटद्वारे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे मी ह्या खारोड्या बघा तीन दिवस मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून तयार झाल्या आहेत. आता ह्या आपण भाजून देखील खाऊ शकतो, तळूनही खाऊ शकतो, पण तळल्यापेक्षा मला भाजून आवडतात.
म्हणून आम्ही भाजूनच जास्त प्रमाणात खातो. धापडसुद्धा मस्त असे खुसखुशीत आणि ठिसूर, एकदम ठिसूर झाले आहेत. तर बघा, सहज असे तुटत आहेत. आता हे आपण डब्यामध्ये चांगल्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत आणि वर्षभर खाणार आहोत. भेटू पुन्हा.